मटका आणि जुगार अड्ड्यांचा बाजार मांडणाऱ्या सात जणांच्या टोळीस सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यामधून दोन वर्षांसाठी तडीपार करण्यात आलं आहे.
आकाश राम कामाटी वयवर्ष सव्वीस, राहणार खड्डा तालीम, लाल बहादूर शास्त्रीनगर, पोटफाडी चौक, सोलापूर. अप्पू उर्फ व्यंकप्पा भीमण्णा रहटगी वयवर्ष तीस, राहणार मल्लिकार्जुन नगर, अक्कलकोट रोड, सोलापूर. राघवेंद्र बसवराज ममदापुरे वय एकोणचाळीस, राहणार समरानगर, सोलापूर. सिद्धराम भीमराव बुगडे वय अठ्ठेचाळीस, राहणार गांधीनगर, सोलापूर. प्रभाकर कणकय्या बोडा वय वर्ष शेहेचाळीस, राहणार विडी घरकुल, सोलापूर. अंबादास हणमंतू मांदवाड वय चोपन्न, राहणार मजरेवाडी, सोलापूर. सिद्धेश्वर चंद्रशेखर टेंगळे वय वर्ष शेहेचाळीस, राहणार शांतीनगरजवळ, सोलापूर यांच्या विरुद्ध सन दोन हजार एकोणीस ते सन दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये अनेक गुन्हे दाखल झाले आहेत. यांच्या विरुद्ध M I D C police ठाण्याकडून महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्केचाळीस अन्वये तडीपारीचा प्रस्ताव पोलीस उपायुक्त सोलापूर यांना सादर करण्यात आला होता. सदर प्रस्ताव पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांनी स्वीकारून त्याच्यावर कार्यवाही करून या सर्वांना तडीपारीचे आदेश दिले आहेत. या सर्वांना सोलापूर जिल्हा आणि धाराशिव जिल्हा येथून दोन वर्षाकरता तडीपार केला आहे. त्यांना तडीपार केल्यानंतर इंडी, विजयपूर, कर्नाटक येथे सोडण्यात आलं आहे.